म्हणजे आतापर्यंत आपण ऐकत आलोय की शेतकऱ्याने दुष्काळामुळं किंवा कर्जामुळं स्वतःला संपवलं. शेतकरी म्हणजे फक्त कर्ज, स्वतःला संपवणं, हताशपणा असं चित्र आपण कायम पाहतो. पण जो शेतकरी कष्टातून उभा राहतो, बक्कळ संपत्ती कमावतो, स्वाभिमानानं जगतो, तो तरी आज सुरक्षित आहे का, असा प्रश्न आज उपस्थित झालाय. कारण सिल्लोड तालुक्यातल्या बोदवडमध्ये घडलेली घटना आपल्याला हादरवून टाकणारी आहे. कारण इथं एका शेतकऱ्याचं अपहरण करून 1 कोटीची मागणी करण्यात आली होती. शेतकऱ्याचा मुलगा 1 कोटी खंडणी द्यायला तयारही होता, तरी देखील शेतकऱ्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय, तो शेतकरी कोण होता, ही हत्या का आणि कशी केली गेली, हा सगळाच प्रकार कसा उघडकीस आला, हत्येमागचं खरं कारण काय होतंय, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे ही घटना आहे सिल्लोड तालुक्यातल्या बोदवडमधली. बोदवडमध्ये तुकाराम माधवराव गव्हाणे नावाचे शेतकरी आपल्या कुटुंबासोबत राहत होते. तुकाराम यांच्या कुटुंबामध्ये त्यांची पत्नी, 2 मुलं आणि 2 मुली आहेत. tukaram gavhane एक प्रगतिशील शेतकरी होते. त्यांच्याकडे एकूण 93 एकर शेती आहे. शेतीमधून ते बक्कळ पैसा सुद्धा कमवत होते. गावात त्यांना चांगला मान सन्मान होता. त्याचबरोबर ते भुसार मालाचे व्यापारी पण होते. त्यांची प्रगती अनेकांना बघवत नव्हती. शनिवारी म्हणजे 27 डिसेंबरचा दिवस होता. tukaram gavhane संध्याकाळी उंडणगाव येथे व्यापारी मुकेश पंडित यांच्याकडून एक मका विक्रीचे पैसे घ्यायला गेले होते. 1 लाख रुपये रक्कम घेतल्यानंतर रात्री 8 वाजताच्या सुमारास ते आपल्या दुचाकीवरून घराकडे निघाले. पण रस्त्यात त्यांच्यासोबत एक भयंकर प्रकार घडला. त्यांच्यावर लक्ष ठेवून असलेल्या 5 संशयितांनी त्यांना किडनॅप केलं आणि chhatrapati sambhajinagar परिसरात आणलं. त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली होती. आपल्याला कुठं घेऊन जात आहेत, का पकडलाय हे गव्हाणे यांना कळत नव्हतं. इकडे रात्री उशिरापर्यंत वडील घरी न आल्यानं त्यांच्या मुलानं शोधाशोध सुरू केली. नातेवाईक, ओळखीचे लोक आणि परिसरात चौकशी करूनही काही माहिती मिळाली नाही. अखेर कुटुंबियांनी अजिंठा पोलीस ठाण्यात tukaram gavhane बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. दुसऱ्या दिवशी सकाळी या अपहरणकर्त्यांनी गव्हाणे यांच्या फोनवरून त्यांच्या कुटुंबियांना फोन केला. त्यांच्याकडे 1 कोटींच्या खंडणीची मागणी केली. वडिलांना जिवंत बघायचं असेल तर 1 कोटी घेऊन ये अशी धमकी आरोपींनी गव्हाणे यांच्या मुलाला दिली. मुलगा कृष्णा यानं त्यांची ही अट मान्य करून पैसे देण्याचा निर्णय घेतला. मग सांगितल्याप्रमाणे तो 1 कोटी रुपये घेऊन आरोपींनी दिलेल्या लोकेशनवर गेला. पण आरोपी सातत्यानं लोकेशन बदलत राहिले. त्यांनी आधी sambhajinagar बस स्टॉप, मग सेंट्रल नाका, collector office, TV centre, Ambedkar Chowk, Baba petrol pump अशा वेगवेगळ्या ठिकाणी याला सांगितलं. त्यानुसार कृष्णा 1 कोटी रुपये घेऊन फिरत होता. पण त्यानंतर या आरोपींनी पुन्हा एकदा फोन केला आणि आम्हाला तुमचे पैसे नको असं सांगून फोन कट केला. ही बातमी पूर्ण गावामध्ये पसरली. सगळीकडे याच गोष्टीची चर्चा सुरू होती. पोलिसांचा शोध देखील सुरूच होता. आरोपी वारंवार लोकेशन बदलत असल्यानं त्याचं लोकेशन काढणं पोलिसांना कठीण जात होतं. मात्र आरोपी गव्हाणे याच्या नंबरवरून खंडणीसाठी कॉल करत असल्यानं मोबाईलचा टॉवरचा डंप डेटा पोलिसांनी काढला. टॉवरच्या रेंजमध्ये एका ठराविक वेळेत किती मोबाईल फोन सक्रिय होते आणि फोन कॉल्स, मेसेजेस सुरू होते याची संपूर्ण यादी मिळवली. यावरून पोलिसांना आरोपींचं लोकेशन समजलं.
या प्रकरणी 4 अपहरणकर्त्यांना पोलिसांनी समृद्धी महामार्गावर कारसह अटक केली, पण त्यावेळी त्यांच्यासोबत गव्हाणे नव्हते. त्यानंतर आरोपींची चौकशी केल्यानंतर सत्य समोर आलं. आरोपींनी गव्हाणे यांची हत्या करून त्यांचा मृतदेह चाळीसगाव कन्नड घाटात असलेल्या दरीमध्ये फेकला होता. सोमवारी एका दरीमध्ये तपासादरम्यान 100 फूट खोलीच्या अंतरावर त्यांचा मृतदेह सापडला. या घटनेनं त्यांच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं आहे. आरोपींमध्ये 25 वर्षाचा सचिन बनकर, 23 वर्षीय वैभव रानगोते, 22 वर्षीय अजिनाथ सपकाळ, 23 वर्षीय विशाल खरात आणि दीपक जाधव यांचा समावेश आहे. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे दीपक जाधव त्याच गावातील आहेत. गव्हाणे यांच्या अपहरणानंतर तो गावात राहून गावातील वातावरणाबद्दल, पोलिसांच्या तपासाबद्दल आरोपींना माहिती देत होता. त्यामुळे आरोपी सावध होऊन हे सगळं कारस्थान करत होते. जेव्हा आरोपींच्या लक्षात आलं की आता पोलीस आपला तपास करत आहेत आणि आता आपल्याला पैसे देखील मिळणार नाहीत, यावेळेस त्यांनी भीतीपोटी गव्हाणे यांची हत्या केली आणि त्यांचा मृतदेह दरीत फेकला. पण या हत्येमागे नेमकं कारण काय होतं? तर आरोपींमध्ये असलेला सचिन बनकर यांच्यासोबत tukaram gavhane यांचा काही दिवसांपूर्वी वाद झाला होता. त्यामुळे सचिन बनकरच्या मनात राग होता. त्या वादातूनच बदला घेण्याच्या उद्देशानं त्यांना साथीदारांसह अपहरण व खंडणीचा कट रचल्याचं तपासात स्पष्ट झालंय. पोलिसांनी केलेल्या चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून खुनासाठी वापरलेला चाकू, छऱ्याची पिस्तूल, गव्हाणेंकडून लुटलेले 80,500 रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली कार जप्त करण्यात आली. गव्हाणे यांचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला होता. रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राम पुंगळे व कर्मचारी विजयसिंह चांदसिंग यांनी रिपोर्ट दिले. या रिपोर्टमधून हत्येचा क्रूरपणा स्पष्ट झाला आहे. गव्हाणे यांच्या कपाळावर लोखंडी रॉडने जोरदार प्रहार करण्यात आला होता, ज्यामुळे 2 इंच खोल गंभीर जखम झाली होती. त्यांच्या डाव्या पायावरही रॉडने वार करण्यात आल्यानं मोठी जखम झाली होती. तसेच मारहाणीमुळे डोक्यापासून पायापर्यंत शरीराच्या अनेक भागांमधून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला होता. याशिवाय आरोपींनी त्यांना घाटातील दरीत फेकून दिल्यानं शरीरावर अनेक ठिकाणी खरचटल्याच्या आणि गंभीर जखमांच्या खुणा देखील आढळल्या होत्या. याशिवाय ज्यावेळी आरोपींनी गव्हाणे यांना दरीत फेकलं त्यावेळी गव्हाणे जिवंत असावेत असा अंदाज देखील व्यक्त करण्यात आलाय. तसंच आरोपींनी हत्या केल्यानंतर पुरावे नष्ट करण्यासाठी गव्हाणे यांचा फोन आणि त्यांचे कपडे जाळून टाकल्याची देखील धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही घटना अत्यंत क्रूर आणि भयंकर असल्याचं सांगत सिल्लोड वकील संघानं आरोपींचं वकीलपत्र घेण्यास नकार देण्याचं आवाहन केलंय. त्यानंतर कोणत्याही वकिलानं वकीलपत्र न घेतल्यानं न्यायालयानं आरोपींना सरकारी वकील उपलब्ध करून दिलाय. या संपूर्ण घटनेमुळे सिल्लोड तालुक्यात शोक व्यक्त केला जातोय. म्हणजे ही घटना आपल्याला समाजाचं वास्तव दाखवते. शेतकरी फक्त कर्जात अडकलेला हतबल असतो असं नाही आहे, तर सध्याच्या परिस्थितीत जो शेतकरी कष्टातून उभा राहतो, संपन्न होतो, स्वाभिमानानं जगतो, तोही सुरक्षित नाही.
tukaram gavhane यांनी बक्कळ पैसा कमावला, पण त्यांचं यश, त्यांची श्रीमंती काहींना सहन झाली नाही. अपहरण, खंडणी आणि शेवटी क्रूर हत्या हा सगळा प्रकार खूप थरारक आहे. शेतकऱ्याचा एखादा हंगाम चुकला, पीक वाया गेलं की सगळं आर्थिक गणित कोलमडतं. अशा वेळी मानसिक ताण वाढतो. घर खर्च, मुलांचं शिक्षण यासाठी पैसे आणायचे कुठून या विचारात तो टोकाचं पाऊल उचलतो. कुणी स्वतःची किडनी विकतं तर कुणी थेट स्वतःला संपवतं. पण जो शेतकरी या सगळ्यांना झुगारून, या सगळ्यावर परिस्थितीवर मात करून बक्कळ संपत्ती कमावतो आणि पाय घट्ट करून उभा असतो, त्यालाही गावगुंड संपवतात. ही घटना गावगुंडांची वाढलेली दहशत दाखवते. शेतकरी मेहनत करून उभा राहिला तरी त्याचं सुख काहींना बघवत नाही. tukaram gavhaneंची हत्या ही केवळ एका व्यक्तीची हत्या नाही आहे, तर कष्ट, प्रामाणिकपणा आणि स्वाभिमानावर झालेला हल्ला आहे. एका कष्टकरी प्रगतशील शेतकऱ्याचा केवळ वैयक्तिक वादातून इतक्या क्रूरपणे बळी घेतला गेला, ही बाब माणुसकीला काळीमा फासणारी आहे. आज त्यांच्या पत्नी, मुलं आणि नातेवाईक न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. पोलिसांनी आरोपींना अटक करून तपास पूर्णत्वास नेला असला तरी खरा न्याय तेव्हाच मिळेल जेव्हा दोषींना कठोरात कठोर शिक्षा होईल. घडलेल्या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.